नमस्कार, आज आपण करमाळा तालुक्यातील कुंभेज फाटा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जे सुप्रीम हॉटेल आहे या ठिकाणी आपण काय या ठिकाणी हॉटेलची जाहिरात करण्यासाठी आलेलो नाही, परंतु एक विशेष कार्यक्रम म्हटलं तर अ, नेताजी सुभाष विद्यालय केतूर नंबर दोन येथील विद्यालयाचा म्हणजेच एक अ, इयत्ता दहावीच्या एकोणीसशे सत्याऐंशीच्या बॅचचा जे विद्यार माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा या ठिकाणी भरवला होता. म्हणजेच एकूण अडतीस वर्षांनी हा येथे स्नेह मेळावा हा विद्यार्थ्यांनी भरवला होता. हे हे जर विद्यार्थी आपण पाहिले तर नेमके विद्यार्थी आहेत का आता सध्या अं, हे सध्या आजोबा म्हणा किंवा हे सर्व काही आता ज्येष्ठ मंडळी झालेली आहेत, तरी सुद्धा एक विद्यार्थी, कारण की कोणताही अं, जो विद्यार्थी आहे तो मरेपर्यंत शिक्षण घेत असतो आणि तो अखेरपर्यंत विद्यार्थीच असतो. आज जर आपण पाहिलं या ठिकाणी आपल्या सोबत जे करमाळा तालुका कृषी अधिकारी आहेत देवराव चव्हाण साहेब, हे काय या ठिक- या ठिकाणी कार्यक्रमाचे काय प्रमुख आकर्षण नव्हते किंवा उपस्थिती नव्हती, तर ह्या विद्यालयाचे हे माजी विद्यार्थी आहेत आणि दहावीचे विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. खर तर आज आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. अं, नमस्कार साहेब, आज आपण या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मिळाला, एकूण अडोतीस वर्षानंतर भरवला, काय काय प्रतिक्रिया द्याल?
हे आमचं दोन तीन वर्षापासून चाललं होतं की गेट टुगेदर घ्यायचं, गेट टुगेदर घ्यायचं. मग आमचे एक मित्र विलास कोळे आहेत, त्यांनी एकदम अ, पुढाकार घेऊन तारीख फिक्स केली आणि आमची मार्च एकोणीसशे सत्याऐंशी ची बॅच आहे दहावीची, आता अडतीस वर्ष पूर्ण झाले आणि कोणी कोणाला ओळखत नव्हतं. तर त्या ह्याच्यातून अ, ही संकल्पना पंधरा जून तारीख ठरवल्यानंतर अठ्याहत्तर पैकी पाच तर विद्यार्थी आमचे वर्गमित्र म्हणजे नाहीत आता या जगामध्ये, ते मृत्यू पावलेले आहेत. त्र्याहत्तर पैकी जवळजवळ सत्तर लोक आज उपस्थित होते आणि अठरा मुलींपैकी सोळा मुली सुद्धा उपस्थित होते. सगळ्यांना फार आनंद झाला, इतक्या वर्षांनी सगळे भेटले. आता ह्याच्यातले बरेच जण आज आजोबा झालेले आहेत व बऱ्याच जणांचे नातवंड त्यांच्या मांडीवर खेळत आहेत आणि एवढं एकदम छान वाटलं त्यांना इतक्या दिवसातून. बरेच आमचे मित्र कंपनी शेतकरी आहेत, त्यांना सुद्धा फार दिवसांनी असं बाहेर येऊन मित्रात एकदम बरेच जण जे नोकरदार आहेत आमच्यातले, तर त्यांच्या बरोबर एक एन्जॉय करायला मिळालं आणि मस्त वाटलं सगळ्यांना एकदम फार दिवसात.
अं, आपण आपल्या जीवनातल्या किंवा शैक्षणिक ह्याच्यातल्या काय आठवणी सांगत असताना पाहिलं की ज्यावेळेस तुमच्या वडिलांचं तुम्ही नाव काढलं त्यावेळेस तुमच्या अं, त्या ठिकाणी शेजारी आई साहेब बसले होते वाटतं, त्यांच्या डोळ्यातून किंवा तुमच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू तरळत होते, काय सांगाल?
ते आज फादर डे असल्यामुळं ना सकाळ सकाळ ते वडिलांची आठवण आली. आता वडील जाऊन पाच वर्ष झाली, त्याच्यामुळे ते एकदम भरून आल्यासारखं वाटलं आणि वा- वाटलं की बाबा ते जर असते हे बघायला तर अजून थोडा आनंद झाला असता.
त्याच्यामुळे ते थोडं भरून आलं होतं त्यावेळेस.
कौतुकाची शाबासकीची थाप तर मिळाली.
मिळाली असते असं फादर्स डे दिवशी त्यांना म्हणजे एक काहीतरी मुलाला अपेक्षा असते ना वडिलांकडून, असं एक भरून आलं, त्याच्यामुळे त्यांची कमतरता जाणवली.
नक्कीच या ठिकाणी दुसरे करमाळा तालुक्यातील एक राजकीय व्यक्तिमत्व म्हटलं तर अं, स- स- सर्व तालुक्याला परिचित असणारे व्यक्तिमत्व आहे. पाटील साहेब, आपलं तालुक्याला ओळख आहे. तिथं माजी विद्यार्थ्यांचा मेळावा भरवला होता. खूप एन्जॉय या ठिकाणी आपल्या आजी माजी म्हणजे जी माजी विद्यार्थी होते त्यांनी केलेला आहे. अं, आणि खऱ्या अर्थानं पाहिलं तर जे स- सकाळ सकाळ इथं जर विद्यालय म्हणजे तुमच्या विद्यालयाचे जे काय तुमचे बॅचचे जे शिक्षक होते ते सुद्धा यांनी त्यांनी या ठिकाणी उपस्थित लावले होते काय?
आज पंधरा तारखेला एकोणीसशे सत्याऐंशीच्या बॅचचे दहावीचे सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आम्ही या ठिकाणी एकत्र आलो. बऱ्याच दिवसांनी जवळजवळ अडतीस वर्षांनी आम्ही एकत्र आल्यामुळे सर्वांचाच ओसंडून वाहणारा आनंद होता की अडतीस वर्षामध्ये कधीच भेट झाली नाही, पण आज एकत्र येण्याचा योग आला आणि सगळेच जण अतिशय आनंदी होते, उत्साही होते. कुणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, परंतु सर्वांनी आज एकत्र येण्यासाठी वेळ काढला आणि आज सगळ्यांनाच खूप बरं वाटलं. कोणी शेतकरी आहेत, कोणी अधिकारी आहेत, कोणी पोलीस खात्यामध्ये आहेत, कोणी आपापल्या व्यवसायामध्ये आहेत, बिझनेसमॅन आहेत, अशा प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी आहेत. कोण पुण्यात आहे, कोण मुंबईत आहे, कोण सोलापूरला आहे, विविध ठिकाणी असणारे सगळे आमचे विद्यार्थी मित्र आज या निमित्तानं आले. खूप चांगलं वाटलं. आजचा हा दिवस आम्ही खूपच आनंदाने आज दिवसभर सकाळपासून आज एन्जॉय केला. आजचा आनंद आम्हाला वर्णनाच्या पलीकडचा आहे.
अं, आपण आपले एक आठवण सांगत असताना तुम्ही सांगितले की माझे वडील एक आमदार होते, म्हणजे राजका राजकारणी होते. त्यावेळेस कुठेतरी सगळ्यांनाच वाटत होतं की बाबा मला कुठेतरी सगळे सपोर्टिव्ह भूमिका करतात काय, परंतु तुम्ही त्या ठिकाणी स्वतःला सिद्ध केलं. काय तो घटना प्रसंग काय?
असं झालं की एकोणीसशे सत्याऐंशी ला पहिल्यांदाच आमच्या दहावीचं बोर्ड आमच्या नेताजी सुभाष विद्यालयाचं केंद्र केतूर या ठिकाणी मंजूर झालं आणि पाच हायस्कूलचे विद्यार्थी जवळपास आठशे नऊशे विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी दहावीला त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि या सगळ्यामधून नववी पर्यंत सगळे म्हणायचे की आमदारांचा मुलगा आहे म्हणून याला मार्क पडतात किंवा शिक्षक लोक थोडंसं त्याला पुढे जायचं प्रोत्साहन देतात, परंतु मी माझ्या अभ्यासाच्या ह्याच्यातून दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये त्या केंद्रामध्ये पहिला नंबर पटकावला. म्हणजे मला त्या बाबतीत मला सिद्ध करायचं होतं. त्यानंतर अकरावी बारावीलाही मी पुण्यासारख्या गरवारे कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं आणि पुढच्या काळामध्ये मी माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर या ठिकाणी आज करमाळा तालुक्यातले काही ज्या लोकांच्या अडचणी असतील, प्रश्न असतील त्या सोडवण्यासाठी छोट्या मोठ्या प्रयत्नातून मी त्यांना नक्कीच यशस्वी होते.
कुठं खरंच त्यावेळेस वडिलांचा सपोर्ट होता का, का शिक्षकांवर दडपण होतं तसं काय?
नाही नाही, अजिबात तसं कसलंही दडपण नव्हतं. स्वतःचा मी स्वतःच हुशार होतो आणि या ठिकाणी सगळ्या विद्यार्थी साक्षीला आहेत की मी स्वतः खूप हुशार विद्यार्थी होतो.
अं, दुसरे या ठिकाणी एक व्यक्तिमत्व आहे करमाळा तालुक्यातलं, जे दैनिक सकाळ पेपर आहे त्याचं त्याचे एक प्रतिनिधी, करमाळा तालुक्याचे प्रतिनिधी राजाराम माने आहेत, पत्रकार आहेत, एक सोज्वळ स्वभावाचं व्यक्तिमत्व आहे. माने साहेब, समाजाचं चित्रण करत असताना तुमच्या ह्या शालेय जीवनाच्या चित्रणाविषयी काय सांगाल?
माझ्या शालेय जीवनाविषयी बोलायचं झालं तर गेले ते दिवस राहिले त्या आठवणी असा प्रकार होता. परंतु त्यानिमित्त एकोणीसशे सत्याऐंशी ची आमची टीम तब्बल अडतीस वर्षांनी एकत्र आली. हा अविस्मरणीय असा क्षण होता, तो सर्वांनी अनुभवला. आणि अठ्याहत्तर आम बॅच आमच्या बॅचमध्ये अठ्याहत्तर विद्यार्थी विद्यार्थिनी होत्या, त्यापैकी जवळजवळ नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांनी या ठिकाणी उपस्थित झाली, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
कुठं म्हणजे असं वाटलं होतं का की बाबा आपण पत्रकारच व्हायचा हे ध्येय ठेवलं होतं का कुठलं दुसरं प्रशासकीय ह्याच्यात कुठं जायचं होतं का?
प्रशासकीय जायचं होतं पण जात आडवी आली. ओपन मराठा असल्यामुळे मी एम ए बी पेड झालोय सर, पण काय उपयोग झाला नाही त्याचा. मग छोटा व्यवसाय करतो गावी गावीच, आणि मग परत पत्रकारितेचा छंद लागला.
समाजाचं एक चांगल्या प्रकारे तुमच्या पत्रकारितेतून रेखाटन होतं, कुठेतरी उपेक्षित घटकाला न्याय मिळतो आणि खर तर एक निसर्गाची जी काही थोडीफार जी लेखणी आहे आणि पश्चिम भागाची जी काही माहिती आहे ती तुमच्या लेखणीतनं कळते.
हा, हो बरोबर.
काय सांगाल?
मी शक्यतो सकारात्मक सकारात्मक बातम्या देण्याचाच प्रयत्न करतो. त्याला कसा प्रतिसाद मिळतोय ही माझी मला माहिती, तालुक तालुक्याला अख्ख्या माहिती, आणि तो जिल्ह्याला प्रसिद्धी. सकाळ म्हणजे ब्रँड आहे एक, त्या ब्रँडचं नेतृत्व मी केतूर भागात करतो, परंतु मला त्याप्रमाणे प्रतिसाद मिळत नाही गावात. ही खंत वाटते मनोमन.
पण पण तालुक्यामध्ये तुम्हाला खूप
तालुक्यामध्ये प्रसिद्ध तालुक्यामध्ये नाव आहे, जिल्ह्यात नाव आहे की केतूरचा रोज गाव इथं हे पत्रकार कोण, परंतु गावात तसा प्रतिसाद मिळत नाही. ही खंत आणि शोकांतिका आहे.
तर नक्कीच जसं एक मन आहे की जिथं पिकतं तिथं विकत नाही आणि खर तर माने साहेब हे सर्वांसाठी ज्येष्ठ आहेत, आमच्यासाठी एक मार्गदर्शक आहेत आणि ही काय मन खोटी नाही आहे, जिथं पिकतं तिथं विकतच नाहीये आणि त्याची किंमत नसते, तसं तशाच प्रकारे त्यांचं सुद्धा आहे. ज्या ठिकाणी पिकतं तिथं विकत नाही असं म्हणतात ते काय खोटं नाही. आज आपण या ठिकाणी सर्व नियोजन केलं आणि हे नियोजन करत असताना कुठेतरी मला तुमची दमछाक सुद्धा झालेली दिसून आली, कारण की या ठिकाणी हे सर्व विद्यार्थी किंवा तुमचे सवंगडी होते, त्या सवंगड्याला तुम्हाला एकत्रित मोठ बांधत असताना कुठेतरी तुमची खूप दमछाक झालेली दिसते तुमची, कारण की कार्यक्रमाच्या आवरावर प्रत्येकाला शांत बसारे, इथं पुढे येऊन मनोगत मांडारे, इथपर्यंत खूप म्हणजे एक वर्गातला मॉनिटर असल्याप्रमाणे तुमचं सगळं नियोजन चालू होतं.
अगदी बरोबर आहे. बऱ्याच अ, वर्षाचं माझं स्वप्न होतं की आम्ही एकोणीसशे सत सत्याऐंशीचे पासआउट एकत्र येण्याचं, आणि बरेच दिवस प्रयत्न करून कोणी म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नव्हता मला कोणाकडून. मग मी एक दिवस ग्रुपवरती कोणालाही न विचारता एक मेसेज टाकला की पंधरा तारखेला तारीख डिक्लेअर केली आणि माझा मित्र पत्रकार राजू माने त्याला फोन करून सांगितलं की राजू आता असं करूयात, जे येतील ते येतील, आपण दोघ नाहीच कोणी आलं तर आपण दोघं शाळेत एकत्र येऊयात आणि दोघांचीच सेल्फी काढू आणि एका ठिकाणी चहा पिऊ आणि घरी जाऊ.
तारीख डिक्लेअर केली.
आणि मग दुसऱ्या दिवशी बघितलं तर दोन चार लोक जोडलेली होती. लिटरली सुरुवातीला थोडा त्रास झाला आम्हा दोघांनाही संपर्क करायला. म्हणजे आज एक आवर्जून सांगावं असं वाटतंय की काही मुली होत्या की त्यांना आम्ही आमच्या आयुष्यात कधी लाईफमध्ये फोन केलेला नव्हता आणि त्याचे नंबरही आमच्याकडे नव्हते. आमची एक मैत्रीण होती की संगीता सोलापुरे, तिचा एक नंबर आम्हाला खूप मोठ्या मुश्किलीने मिळाला आणि त्या मुलींनी जवळजवळ आमच्या अठरा मुली जोडल्या. आणि मुली नाहीत ह्या, ह्या आजी आहेत. आणि हा त्याच्यानंतर खूप मोठा ग्रुप आम्ही एकत्र केला आणि आमचे काही मित्रांनी त्याला आणखी पुढचं मोठं स्वरूप दिलं. आणि या सगळ्यांच्या प्रयत्नातून, सगळ्यांच्या मेहनतीमुळं राजू आणि मी सुरुवात केलेला हा आमचं संमेलन खूप मोठ्या प्रमाणात आम्ही सक्सेस करू शकलो.
हे सक्सेस तुम्ही केलेलं आहे, पण हे सक्सेसचं जे आता जी सुरुवात झालेली आहे ते पुढच्या वर्षी सुद्धा असंच राहणार आहे का आता ह्यात पुढे खंड पडणार आहे का?
अगदी बरोबर आहे.
का- नाही, कारण की कसं आहे, नियोजन करताना ते नियोजन करणाऱ्याला माहित असतं, ते दमछाक होत असते, त्यामुळे कुठं आता खंड पडेल का का परत आता असंच परत एकदा अचानकच तारीख डिक्लेअर करावी लागणार?
ऍक्च्युली मी जो जॉब करतो एका महाविद्यालयामध्ये, पुण्यातल्या नामांकित महाविद्यालय आहे ते, तिथं मी ऑफिस ऍडमिनिस्ट्रेशनचा जॉब करतो. आणि ऑफिस ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये माझा वर्षातून बरेच कार्यक्रम मी असं करत असतो. त्या कार्यक्रमाची रूपरेषा काय असावी, कसा असावा, त्याचं नियोजन कसं असावं याची बऱ्यापैकी मला सवय होती. आणि त्या अनुषंगानं मी एवन तुम्ही बघितलं असेल की मी एक थीम वापरली होती या प्रोग्राममध्ये की भारत माता. म्हणजे आम्ही आमच्या शाळेला जी एक भेट स्वरूपात जी एक वस्तू दिली ती सुद्धा भारत मातेची मूर्ती होती.
कॉपी कॉपी मूर्ती ती मूर्ती परत दिली.
आणि माझ्या प्रत्येक प्रत्येक मुलाला एक स्मृतिचिन्ह जे डिझाईन केलं होतं ते मी माझ्या ऑफिसमधल्या माझ्या कलिगकडून डिझाईन करून घेतलं होतं. तर ते स्मृतिचिन्ह सुद्धा भारत मातेचं होतं. त्या स्मृतिचिन्हावरती भारत माता होती. जनरली या आपल्या ग्रामीण भागामध्ये भारत माता इथपर्यंत पोहोचत नाहीये विद्यार्थ्यांपर्यंत. आणि आम्ही म्हातारे झालो तरी आमच्या बऱ्याचशा मित्रांना भारत माता काय आहे प्रतिकात्मक तर ते माहिती नव्हतं. तर मी एक या कुठल्याही माझ्या मित्रांना न विचारता एक सुप्त माझ्यातला एक गुण मी तो तिथं दाखवला. आणि कदाचित ते आता मी सगळ्यांना तो आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी जे स्मृतिचिन्ह दिले ते कदाचित घरी गेल्यावरती लक्षात येईल त्यांच्या की ती माझी थीम होती.
पुढच्या वर्षी होणार का
कार्यक्रम?
मी जी आता जी मी आता जी आता जी मी तारीख डिक्लेअर केली होती त्याप्रमाणे माझा सहकारी मित्र पत्रकार राजू माने ह्याच्या माध्यमातून तो माझा संपर्क प्रमुख आहे असं म्हणायला हरकत नाही.
का तारीख अशी अचानक डिक्लेअर होणार?
मी नोकरीनिमित्त येस खरंय, मी नोकरीनिमित्त पुण्यामध्ये असतो, पण मी पुण्यातून ज्या गोष्टी ठरवतो आणि त्याची अंमलबजावणी माझा मित्र राजू करत असतो.
ते तालुक्याचे संपर्क करून काय ते
आणि राजूची म्हणजे राजूची परिस्थिती तेवढी हे नसताना तो वेळ देतो, हे माझ्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे आणि त्याच्या वेळेमुळं मी हा कार्यक्रम सक्सेस करू शकलो असं मला तरी वाटतं.
नक्कीच या ठिकाणी काही आहेत. या ठिकाणी या एक अ, माजी विद्यार्थिनी एक अ, आहेत. खर तर तुम्ही आता आजी झाले आहात, विद्यार्थिनी आहात, काय सांगाल? पहिल्यांदा तुमचं नाव सांगा, तुमचं गाव सांगा. आता आणि काय नेमकं जॉब करताय का हाऊस वाईफ आहे?
माझे नाव मंदाकिनी नामदेव पाटोळे, मुक्काम पोस्ट गोळेगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आणि मी आता मी आता नोकरी करीत आहे एका संस्थेमध्ये पुण्यामध्ये, एस एम जी विद्यालय पुणे.
आता हाऊस वाईफ आहेत का जॉब करताय? काय वाटलं होतं का की आता परत एकदा अशाच प्रकारे अं, शालेय जीवनातलं एक असा काय प्रसंग येईल, परत एकदा असंच अनुभवायला मिळेल?
इकडे पुढे येऊन मंदेश मागे थांब ना.
गेले अडतीस वर्ष झालं आम्ही आता एवढ्या वर्षानंतर ना एकत्र आलेलो आहोत. खूप आनंद वाटला. आम्हाला वाटतही नव्हतं की आम्ही सगळेजण आम्ही एकत्र येणार आहोत, आमच्या विचारांची देवाणघेवाण करणार आहोत, हे कधी वाटलं नव्हतं. पण तो प्रसंग आला, ते बघून खूप आनंद वाटला. आणि पुढच्या वर्षी असंच व्हावं एवढीच विनंती, बस, बाकी काय सांगणार.
मग तुम्ही स्वतःकडे नियोजन घेणार काही?
हो, आहेत ना आमचे सगळे सगळे मित्र परिवार आहे ना सगळे हे करण्यासाठी. आमचा राजू आहे, विलास आहे, अं, आणि उदय उदय आहे, अजून दुसरे कोण, अं, विकी आहे, सगळे आहेत आमचे सगळे करणार. आणि फक्त येणार, बसणार आणि जाणार.
या ठिकाणी दुसरे एक आहेत. काय काय सांगाल आता? तो काय होतं, आता आम्ही लिटरली सर्वांना काका मामा साहेब म्हणतो, परंतु आता इथे विद्यार्थ्यांचा आहेत म्हणल्यावर तुम्हाला आता काका म्हणायचं का नेमकं काय म्हणायचं नेमकं ते सांगा आधी.
मी या शाळेचा माजी विद्यार्थी असलो तरी सुद्धा त्या शाळेनं मला मोठं केलं आणि त्या शाळेतील माझ्या सर्व सवंगड्यांचा हा कार्यक्रम आज अ, मी एका जबाबदारीच्या पदावर मुख्य जिल्हा परिषद अ, शाळेचा मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे अतिशय सुंदर अशा प्रकारचं नियोजन आणि जे आजपर्यंत भेटायचे कुठंतरी, परंतु प्रत्यक्ष म, कार्यक्रमामध्ये एकत्रितपणे येण्याचा हा योग आणि जे आमच्यापासून बरेच दूर होते, कधीतरी त्यांची भेट व्हायची, त्यांच्या समक्ष त्यांना, आणि ते कधीच फोटोमध्ये आले नाहीत, किंबहुना कधी समोर येऊन बोलले नाहीत. आज त्यांना आम्ही बोलतं करण्याचा कार्यक्रम केला. बोललं पाहिजे तुम्ही, तुम्ही कुठंतरी व्यक्त झालं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं हा कार्यक्रम, कार्यक्रमाच्या निमित्तानं. आणि आज बरीचशी आमची शेतकरी मंडळी सुद्धा या मित्र कंपनी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. आणि बरीचशी मंडळी अशी होती की एका फोनवरून अगदी दहा तासात आठ तासामध्ये या कार्यक्रमाला मुंबईसारख्या ठिकाणाहून इथं पोहोचले. याचा अर्थ असा आहे की त्यांचं प्रेम आम्हा सर्व मित्रमंडळीवर आहे आणि आपण गेल्यानंतर आणखी कार्यक्रमाची शोभा वाढेल आणि दिवसेंदिवस मग भेटणं होणारी मंडळी आज आपणाला मग आमच्या भगिनी आहेत त्यांची कधीच भेट होऊ शकत नाही. मित्रमंडळी भेटतात स्टेशनला आल्यानंतर, परिसरामध्ये आल्यानंतर, परंतु त्या काय आमच्या भगिनी
परंतु सर्वजण अशी एकत्रित भेटत नाही, अशी वैयक्तिक वैयक्तिक भेटणं होते.
एकत्रित भेटू शकत नाही. हा जो कार्यक्रम आहे तो वैयक्तिक नाही, सुवर्ण संधी म्हणजे
नाही, पण तीच वैयक्तिक भेटणं होते, पण असं एकत्रित भेटणं होत नाही.
असं एकत्रितपणे भेट होत होत नाही. त्याच्यामुळे याचा जो आनंद आहे हा अमृतानुभव, जो माऊलींना भक्त भेटल्यानंतर, देव भेटल्यानंतर जसा आनंद होतो तशा प्रकारचा आनंद आमच्या सगळ्या मित्रमंडळीला आज मिळाला. आणि सा-, त्याचं सर्व श्रेय आमच्या सर्व मित्रमंडळीला ज्यांनी नियोजन केलेलं आहे, ज्यांनी उपस्थिती दाखवली. कारण नियोजन जरी केलं तरी कार्यक्रमाला उस-, उपस्थित संख्या असली पाहिजे आणि ती बहुसंख्येनं उपस्थित होती. आणि विद्यार्थी तर होतेच, पण आमचे माजी सर्व गुरुजन वर्ग या कार्यक्रमासाठी उपस्थित, त्याचा आनंद आम्हाला खूप आहे.
या ठिकाणी दुसरे एक विद्यार्थी आहेत, काय सांगाल आज एवढ्या सर्वच विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांची तुमच्या अं, सवंगड्याची भेट झाली, कुठे असता, काय जॉब करता, तुमचं नाव काय?
मी महादेव नवले, मी शेती करतो आणि सगळे मित्रांची भेट झाल्यामुळे खूप आनंद झाला.
तुम्ही शेती करताय, शेती म्हटलं की आता सुरुवातीचं जर आपण पाहिलं तर कसं होतं की जे नोकरदार आहे किंवा आता सध्या आपण पाटील साहेबांकडे बघितलं ते राजकारणी आहे आणि बरेचसे तुमच्या इथले जे पाहिले तर कोणी ना कोणी जॉब करतं. शेतकरी आहात तुम्ही, कुठं मनाला वाटलं का की बाबा आपल्याला परत हे इथे गेल्यानंतर ओळख देतील का नाही काय?
नाही नाही, आज अजिबात काय वाटलं नाही तसं. सगळे एकदम अं, मिळून मिसळून वागलो, कार्यक्रम मस्त केला.
भेटल्याचा आनंद झाला.
तर नक्कीच या ठिकाणी आता आपण पाहिलं की ज्ञान विज्ञान सुसंस्कार स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे नेताजी सुभाष विद्यालय केतूर नंबर दोन माजी विद्यार्थी स्नेह मेळावा इयत्ता दहावी एकोणीसशे सत्याऐंशी एकूण अडतीस वर्षांनी या विद्यालयाच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा या ठिकाणी संपन्न झाला.
धन्यवाद.
विद्यार्थी हा मरेपर्यंत शिक्षण जो शिक्षण घेतो तो मरेपर्यंत विद्यार्थी दशेतच असतो. आणि या ठिकाणी आता आपण पाहिलं तर अनेक जे काही या ठिकाणचे जे काही अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, राजकारणी असतील, ज्यांनी ज्यांनी या करमाळा तालुक्यामध्ये या शाळेच्या माध्यमातून ज्यांनी स्वतःचं नाव लौकिक कमवलेलं आहे, गुणवत्ता सिद्ध केलेली आहे आणि कुठेतरी समाजाचं देणं लागतो या भावनेतून आज सुद्धा समाजामध्ये विविध चांगल्या प्रकारे कार्य करत आहेत. अशा प्रकारचे हे विद्यार्थी हे उच्च पदाधिकारी या ठिकाणी आजच्या ह्या स्नेह मेळाव्यासाठी उपस्थित होते. प्रत्येकाने त्यांचं मनोगत व्यक्त केलं आणि मनोगत व्यक्त करत असताना त्यांच्या काही आठवणी असतील त्याही सांगितल्या आणि येणाऱ्या पुढील वर्षात म्हणजे दोन हजार सव्वीस ला अशाच प्रकारचा एक स्नेह मेळावा इथून पुढे आता असाच सातत्यपूर्ण आम्ही सुरू ठेवू अशा प्रकारचंही या ठिकाणी उपस्थितांना जे काही त्यांचे सवंगडी होते, मित्र मैत्रिणी त्यांचे जे काय होते त्यांना प्रत्येकाला त्यांनी आश्वासित केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की आपण आता पुढील वर्षी सुद्धा अशाच प्रकारचा एक सर्वांच्या सहकार्यानं अशाच प्रकारचा स्नेह मेळावा आपण आयोजित करायचा. म्हणजेच ह्या ज्या जुन्या आठवणी आहेत आणि जो माणसातून माणूस हरवत चाललेला आहे आणि जो फक्त कुठेतरी मोबाईलच्या किंवा सोशल मीडियाच्या गर्तेत अडकत चाललेला आहे, तो कुठेतरी ह्या मा ह्या दोस्तीच्या दुनियेतून हरवत चाललेला आहे. त्यासाठी आता कुठेतरी अशा प्रकारचे स्नेह मेळावे आयोजित करणं कुठेतरी गरजेचं झालेलं आहे हे आपल्याला दिसून येतं. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कुंभेज येथून सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.